पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात महत्त्वाची बातमी समोर येते। पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोमवारी चंद्रपुरात जाणार आहेत। मोरवा इथं 16 एकर परिसरामध्ये पंतप्रधानांची जाहीर सभा पार पडणार आहे। 48 लोकसभेच्या जागा असलेल्या महाराष्ट्राकडे भाजपाचं विशेष लक्ष आहे। यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अनेक जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे। त्याचपैकी एक म्हणजे चंद्रपुरातील मोरवा या विमानतळाजवळ होणारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा। 16 एकर परिसरात ही सभा पार पडणार आहे। आपल्यासोबत या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी लवकरच आमचे प्रतिनिधी जोडले जात आहेत। आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी अनवर शेख जोडले गेलेले आहेत। अनवर, आपण बघू शकतो भाजपाची प्रचाराची रणधुमाळी किती वेगाने आणि किती मोठ्या ताकदीने सुरू आहे। तर 16 एकर परिसरामध्ये पंतप्रधानांची सभा होणार आहे, कशी पार पडणार ही एकंदर सभा?
नक्कीच सेजल, आपण बघितलं की एकूण चंद्रपूरचा तापमानमध्ये वाढ होत आहे आणि लोकसभाची जे रणधुमाळी आहे त्याच्यामुळेही इथलं तापमान वाढलेलं आहे आणि देशाचे पंतप्रधान आहे नरेंद्र मोदी ही यांची 8 तारखेला सभा होणार आहे, त्याची जय्यत तयारी आता सुरू आहे. एकूण आपण बघितलं तर जे चंद्रपूरचा मोरवा जे विमानतळ आहे त्या परिसरामध्ये 16 एकर जमिनीवर हे विशाल सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सभेला जवळपास 7 ते 8 हजार वाहनाचा ताफा येणार आहे. गडचिरोली लोकसभा आहे, यवतमाळ लोकसभा आहे, हे सगळे इथले जे कार्यकर्ता आहे सभेला उपस्थित राहणार आहे. प्रशासनाकडे चांगलीच दमछाक होणार आहे, कारण की 7-8 हजार वाहनाचा व्यवस्था करण्यात येत आहे, वाहन तळ उपस्थित करण्यात येत आहे आणि गेल्या 10 दिवसापासून या सभेचं आयोजन सुरू आहे.
जी, चंद्रपूर काबीज करण्याचं एक मोठं उद्दिष्ट भाजपा समोर आहे आणि त्यानिमित्ताने ही सभा महत्त्वाची मानली जाते। काय सांगाल, भाजपाच्या उमेदवाराला कशा पद्धतीने याची मदत होऊ शकेल?
नक्कीच ही जी सभा आहे, सभेचा भाजपाचे जे उमेदवार आहेत सुधीर मुनगंटीवार यांना याचा फायदा भेटू शकतो, कारण की जे 10 वर्षामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे काम केलेले आहे त्याचा फायदा यांना बसू शकतो. परंतु आपण 2019 मध्ये परत गेलो तर 2019 मध्ये ही चंद्रपूरमध्ये जे भाजपाचे उमेदवार होते हंसराज अहिर यांच्यासाठी नरेंद्र मोदी यांची सभा चंद्रपूरमध्ये झाली होती, परंतु त्यांना विजय मिळाला नव्हता. परंतु ते नरेंद्र मोदी यांचं काम जे 10 वर्षाचं आहे त्याच्यामुळे आता सुधीर मुनगंटीवार यांना संजीवनी मिळण्याचे चित्र आपल्याला दिसून येत आहे.
नक्कीच आता मुनगंटीवारांना पंतप्रधान मोदींच्या या सभेचा फायदा होणार का आणि चंद्रपूर जिंकता येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल। धन्यवाद अनवर आपण दिलेल्या माहिती।